नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन update मध्ये. शेतकरी मित्रांनो, धान उत्पादकासाठी एक update आहे आणि या update साठी आपण तात्काळ व्हिडिओ बनवला. धान उत्पादक आणि धानाचा बोनस यामध्ये किती अडचणी अजून येतील काही सांगता येत नाही आहे. कारण राज्य शासन एकतर बोनस वाटपाला उशीर केलं, 6-6 महिने बोनसपासून शेतकरी वाट पाहत बसले. 6 महिन्यानंतर कशानंतर बोनस आला, तोही 900 कोटी रुपयेचा आला आणि त्याचंही वाटप काही शेतकऱ्यांना झालं तर काही शेतकरी उर्वरित राहिले. परंतु काही शेतकरी राहिल्यानंतर 900 कोटी रुपयाचं वाटप झालं, परंतु नंतर अजून 734-35 कोटी रुपये राज्य शासनानं मंजूर केले. त्याच्यासाठीही 15 ते 20 दिवस वाट पाहावी लागली. अखेर ते पैसे मंजूर झालेत, परंतु ते पैसे अजून राज्य शासनाकडून मार्केटिंग फेडरेशन असो, आदिवासी विकास महामंडळ असो, पणन महासंघ असो, यांना पैसे अजून सुपूर्त झालेले नाही आहेत. त्यामुळं धान उत्पादक शेतकरी कमेंट करतायत काय काय की अजून बोनस कधी येत नाही. राज्य शासनानं परवा 734-35 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत धान बोनससाठी आणि 870 हे कोटी रुपये हे चुकाऱ्यासाठी मंजूर केले. आता त्याच्यानंतर आता राज्य शासनानं अजून एक म्हणजे वेळकाढूपणा म्हणावं लागेल या गोष्टीला, कारण पहिले अगोदर 900 कोटी रुपयाचं वाटप करताना बँक व्हेरिफिकेशनची गरज नव्हती आणि आता अजून दुसरा टप्पा वाटताना आता बँक व्हेरिफिकेशनची गरज लागलीच कशाला. परंतु हीच एक update शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रोसेस आहेत या तर आपल्याला करावी लागणार आहे, या चुकणार नाही आहेत. परंतु आता राज्य शासनाचा हा वेळकाढूपणा म्हणा अथवा काय म्हणायचा आहे तो म्हणा, कारण ते बरोबर लक्षात येतेच आपल्या. परंतु आता जे रूल आहेत, जे नियम आहेत ते तर सर्वांना पाळावे लागणार. आता अशीच एक update होती की ज्या शेतकऱ्यांचा धान बोनस आलेला नाही आहे, ज्या शेतकऱ्यांनी धान विकला आहे परंतु बोनस आलेला नाही आहे, ज्या शेतकऱ्यांनी धान विकला नसेल परंतु तरीही बोनस आलेला नाही, अशा शेतकऱ्यांसाठी एक update आहे की तुम्ही आता बँक व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. जो नियम राज्य शासनाचा आहे त्या नियमाचं पालन तर आपल्याला करावं लागणार आहे, यात काय वाद नाही. आता ते कशासाठी करतायत, काय करतायत हे आपल्याला माहीत नाही, परंतु आता जी रूल आहे त्या रूलचं तर आपल्याला प्रोसेस करावी लागेल. त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. राज्य शासनानं जे उर्वरित शेतकरी धान बोनसपासून वंचित राहिले आहेत त्यांच्यासाठी बँक व्हेरिफिकेशन करण्याचा आदेश काढलेला आहे. त्यामुळं बँक व्हेरिफिकेशन केल्यानंतरच तुम्हाला तुमचा धानाचा बोनस तुमच्या खात्यावर येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा बोनस आलेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी हे update आहे.
कारण राज्य शासनानं 735.34 कोटी रुपये परवा जे मंजूर केले त्याचं वाटप करण्यासाठी आता बँक व्हेरिफिकेशनची अट राज्य शासनामार्फत घालण्यात आलेली आहे आणि त्याची प्रक्रिया गोंदिया जिल्ह्यामध्ये आता सध्या चालू झालेली आहे. त्यामुळं भीम ॲपवर शेतकऱ्यांची यादी पाठवण्यात आलेली आहे आणि त्या यादीत तुमचं नाव असेलच. त्यामध्ये जिथं तुम्ही जिथं धान विकलेलं आहे, जे खरेदी केंद्र आहे त्या खरेदी केंद्रावर जाऊन तुम्हाला बँक व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच तुम्हाला धानाचा हेक्टरी 20,000 प्रमाणे 2 हेक्टरचे पैसे मिळून जाणार आहे. त्यामुळं भीम पोर्टलवर याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, पणन महासंघाकडे याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. पणन महासंघाकडून हे बँक व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी धान विकलेलं आहे किंवा नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर जाऊन तुम्ही बँक व्हेरिफिकेशन करून या, तरच तुम्हाला धानाचा बोनस मिळून जाणार आहे. त्यामुळं राज्य शासनाच्या नियम व अटी आपल्याला आता पाळावेच लागणार आहे, विलाज नाही. कारण राज्य शासन रोज एक नियम काढतं, त्या नियमाचं आपल्याला पालन करावंच लागणार आहे, तरच तुम्हाला बोनसची प्रक्रिया पूर्ण होईल अशी राज्य शासनाकडून मिळालेली update आहे. त्यामुळं आता ज्या शेतकऱ्यांनी धान ज्या ठिकाणी विकलेला आहे खरेदी केंद्रावर जाऊन तुम्ही तिथं ते भीम पोर्टलवर तुमची यादीमध्ये नाव आहे का चेक करा आणि तुमचं आधार व्हेरिफिकेशन असो, बँक व्हेरिफिकेशन असो, जे करायचं आहे ते करून घ्यायला लावा. कारण आता तिथं बँकेचं नाव व्यवस्थित आहे का, अकाउंट नंबर व्यवस्थित आहे का व IFSC code आहे का, याचं व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळं भीम पोर्टलवर याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तुम्हाला जरी याद्या त्या बघायच्या असल्या तर भीम पोर्टलवर पाहू शकता, परंतु खरेदी केंद्रावर तुम्ही शेतकऱ्यांनी ज्यांचा बोनस पडला नाही त्यांनी तिथं जाऊन तुमचं नाव चेक करून तुमचं ते आधार व्हेरिफिकेशन असो अथवा बँक व्हेरिफिकेशन असो ते करून घ्या. आणि ते करताना एक रुपयाही कुणाला द्यायची गरज नाही आहे. तुम्ही स्वतः तिथं जाऊन कुणाला पैसे देऊ नका. तुमच्या सिरियलप्रमाणे जे नाव आहे ते देऊन त्याचे व्हेरिफिकेशन करून घ्या, पुढची प्रोसेस पूर्ण होईल. राज्य शासनाकडून आणि पणन महासंघाकडून कळवण्यात आले, कुणीही कुणाला एक रुपया द्यायची गरज नाही. बँक व्हेरिफिकेशन हे अगदी मोफत आहे आणि ते केल्यानंतरच पुढची प्रोसेस पूर्ण होत असणार आहे असं सांगण्यात आले. त्यामुळं ज्यांचा बोनस आलेला नाही, गोंदिया जिल्ह्यामध्ये आता सध्या ही प्रक्रिया चालू झालेली आहे. तुम्ही तिथं जाऊन खरेदी केंद्रावर तुमचं बँक व्हेरिफिकेशन करून घ्या, तुम्हाला हेक्टरी 20,000 प्रमाणे धानाचा बोनस मिळून जाईल. आणि जो निधी परवाचा जो मंजूर झाला आहे तो राज्य शासनामार्फत निधी वितरणाची प्रक्रिया चालू आहे. ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि हे आपलं आधार व्हेरिफिकेशन असो, बँक व्हेरिफिकेशन असो, यांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तात्काळ धान बोनसाचा वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे update हीच होती, ज्या शेतकऱ्यांचा धानाचा बोनस आलेला नाही त्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर जाऊन आपलं बँक व्हेरिफिकेशन करून घ्यावं. तिथे याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत बीम पोर्टलवर, त्या यादीमध्ये नाव पाहून बँक व्हेरिफिकेशन करून घ्या. एकही शेतकरी वंचित राहू नका. जसा आदेश आहे त्या आदेशाचं पालन आपल्याला करावं लागेल आणि बँक व्हेरिफिकेशन केल्यानंतरच तुमच्या खात्यावर तुमचा बोनसची रक्कम मिळून जाणार आहे. त्यामुळं हेच व्हेरिफिकेशनचे update सर्व धान उत्पादक व धान न मिळालेल्या शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण राज्य शासनाकडून रोज एक नियम निर्माण करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता जे आहे ते सत्य मानूनच आपल्याला करावंच लागणार आहे. तरी शेतकऱ्यांनी जिथे आपण धान विक्री केलेली आहे तिथे आपलं बँक व्हेरिफिकेशन करून घ्या. जाताना बँक पासबुक घेऊन जावा, त्यामध्ये नावामध्ये काय चूक आहे का, तुमच्या IFSC कोडमध्ये चूक आहे का किंवा अकाउंट नंबरमध्ये काय चूक आहे का, हे चेक करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. सध्या प्रक्रिया गोंदिया जिल्ह्यामध्ये चालू झालेली आहे. त्यामुळं बीम पोर्टलवर ज्या यादीत तुमचं नाव असेल त्या नाव असलेल्या यादीमध्ये तुमचं बँक व्हेरिफिकेशन करण्याची प्रक्रिया खरेदी केंद्रावर चालू आहे. तर तिथे जाऊन तुम्ही संपर्क साधून पुढची प्रोसेस पूर्ण करा. लागलीच तुमच्या खात्यावर राज्य शासनाचा निधी वर्ग होताच धानाचा बोनस खात्यावर येऊन जाणार आहे. हेक्टरी 20,000प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत तुमचा बोनस येऊन जाईल. त्यामुळे हीच एक बँक व्हेरिफिकेशनची update शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायची होती आणि न्यू update येताच म्हणजे पुढच्या प्रक्रियेला तुम्ही गती दिली तर लवकरच पुढची कामं होऊन जाणार आहेत. कारण सर्व शेतकरी एकदाच गेल्यामुळं गर्दी होऊ शकते. त्यामुळं शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या खरेदी केंद्रावर जाऊन बीम पोर्टलवर नाव आहे का चेक करून लगेच बँक व्हेरिफिकेशन करून घ्या. तात्काळ तुम्हाला पीक विमे धानाच्या बोनसची रक्कम खात्यावर वर्ग होऊन जाईल. अशीच एक update राज्य शासनामार्फत आलेली होती पण महासंघाकडून. तर पुढील प्रक्रिया जे जे असतील त्या प्रक्रिया आपण चॅनलवर देणारच आहोत. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.